नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव घरत चांगदेव दत्तात्रय, महाजनवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड.
बरं बरं. आपण आज अ, महाजनवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड है ना?
हा,
हां. तर आपण आज अ, कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. आपण बघू शकतो की या कांद्याला बऱ्यापैकी साईज पण आहे आणि एवढ्या खराब वातावरणामध्ये हा कांदा आला काय आणि याने एस व्ही ॲग्रोचं कोणतं ट्रीटमेंट वापरलं जेणेकरून कांद्याला साईज चांगल्या प्रकारे आली. तर सांगू शकता तुम्ही काय या कांद्याला साईज का अशी अ, कोणतं प्रोडक्ट वापरलं का जेणेकरून साईज चांगली आली?
मी काय केलं तर एक चार महिन्यापूर्वी घोडके सरांना माझा नंबर ॲड करायला सांगितला होता, बीडचे बीडचे घोडके सर.
हां हां, बीडचे आपले घोडके सर. हं, हं, हं. बरं बरं.
आणि मा वा सेव केल्यानंतर त्यांच्याकडनं माहिती मी चार महिने घेत राहिलो आपल्या कंपनीची, एस व्ही अॅग्रो कंपनी.
हं, हं, हं. बरं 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 बरं. हां हां हां, ठीक, बरोबर.
चार महिने माहिती घेत राहिलो. म्हणलं आता आपण माहिती घेतोय पण ह्याचा वापर बी करून बघायला पाहिजे, आपण अनुभव घ्यायला पाहिजे, ह्याचा रिझल्ट बघायला पाहिजे.
हं, हं, हं. बरं बरं. हं, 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 हं. बरोबर बरोबर.
मी एक दिवशी गेलो बिल्डा आणि बिल्डा गेल्यानंतर औषधं घेतली, ते एस व्ही शुगर बन म्हणून औषध दिलं पोचण्यासाठी.
हं, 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 हं. हां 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 हां.
आता आपला हे शेवटचा टप्पा होता.
बरं बरं बरं.
शेवटचा टप्पा असल्यामुळं आपण घेतलं हे औषध आणि सोडलं.
हं, हं, हं. बरं. तर मग बरं बरं.
अर्ध अर्धा एकरला अर्धी कॅन सोडली, म्हणजे अडीच लिटर सोडले.
तर औषध सोडल्याच्या नंतर तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला आणि तो तुम्ही जा रिझल्ट कशा प्रकारे पाहिला ते सांगू शकता का?
मी काय केलं, औषध सोडतं त्यावेळेस चिकट टेप लावला, एक सात आठ कांद्याला चिकट टेप लावला.
हं, हं, हं. बरं बरं. आपण चिकट टेप पण बघू शकतो सात आठ कांद्याला.
हां
एक मिनिट थोडं दाखवतो. हे बघा आता हा कांदा आहे. हां, आता ह्या कांद्यावर आपण चिकट टेप लावली ती आहे का?
हां,
तर किती दिवसानंतर हा कांद्यामध्ये इतकीसा फरक जाणवला?
हे पाच दिवसामध्ये चार बोटं बसली. आज ह्या कांद्याला पाच बोटं बसतेत.
बरं, हे बघा. हां, आज समजा चार चार बोटाच्या पुढे, समजा पाच बोटं जवळपास.
आज आठ दिवस झाले. हां, आठ आठ दिवसांनी पाच बोटं बसली.
हां, बरं. तर मग तुम्हाला काय सांगू शकता का रिझल्टच्या बाबतीत एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट जे शुगर बन ते तुम्हाला काय सांगू शकता प्रोडक्टबद्दल?
नाही, हे शेतकऱ्यांनी वापरायला गरज आहे आणि हे जैविक आहे, ह्याच्यामुळं आपल्याला मार्केटमध्ये भाव बी जास्त लागणार आहे.
बरं. हां हां, बरोबर. हं, हं, हं. चालेल.
एक तर भाव जास्त लागणार आहे आणि आपली जमीन नापीक झालेली पिकणार आहे आणि ह्याचा साईड इफेक्ट काहीच नाही शरीराला नाही आणि
हं, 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 हं. बरोबर बरोबर आहे. आ हं, हं. बरं. हं, बरोबर आहे. आपण बघू शकता हा कांद्याची क्वालिटी पण, साईज पण आणि कलर शायनिंग.
कलर कलर महत्त्वाचा आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
मार्केटमध्ये आज कलरला महत्त्व आहे.
हं, हं. तर मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना जे कांदा उत्पादक शेतकरी करतात तुम्ही त्यांना काय संदेश देऊ शकता या प्रोडक्टबद्दल?
नाही, ही जैविक म्हणून आहे ना आपली एस व्ही अॅग्रो कंपनी, ह्याचे प्रोडक्ट वापरायला हरकत नाही, म्हणजे शंभर टक्के वापरायलाच पाहिजे.
हं, हं, हं. बरं बरं.
आणि मी इथं काय करतोय, शेतकऱ्यांना बळच आणून दाखवतोय, आपल्या शेतात हे वापरलंय आणि हे वापरा बघा.
हं, हं, हं. बरोबर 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 बरोबर
आज मी जवळजवळ दहा पंधरा शेतकऱ्याला आज सकाळी भेटलोय आणि ते कांदे दाखवाय येतो आणतोय मी.
बरोबर बरोबर. आपला हे प्लॉट बघायला गावातील काही शेतकरी आले तर तुम्ही काय सांगू शकता या प्लॉटबद्दल?
तर माझ्याकडे अर्धा एकर कांदा आहे, परंतु मी आणखी काही हा याचा रिझल्ट पाहिला नव्हता.
हं, हं, हं. बरोबर.
परंतु आता यांच्या सांगण्यानुसार मी आत्ता त्यांचं प्रॉडक्ट वापरू इच्छितोय आणि ज्यावेळेस रिझल्ट भेटेल त्याच वेळेस मी पण हे प्रॉडक्ट वापरणार.
हं, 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 हं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर, चालेल, बरोबर.
पण इथं आल्यापासून वाटतं याच्या काहीतरी रिझल्ट आहे, त्याच्यामुळे मी पण अं, हे प्रॉडक्ट वापरण्याची वापरावं असं वाटतंय मला पण.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर बरोबर. तर शेवटी परत एक बार अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून बाकीचे शेतकरी जे व्हिडिओ बघतात ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि अ, संपर्क साधतील.
हां, माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याहत्तर झिरो आठ पंचावन्न.
Thank धन्यवाद दिलेल्या मुलाखतीबद्दल.
Thank you, धन्यवाद.